अवकाळी पावसामुळे सुधागड तालुक्यातील शेतकऱ्यांच्या शेतीचे झालेले नुकसानाचे तात्काळ पंचनामे करून त्यांना सरसकट नुकसान भरपाई द्यावी, असे निवेदन सुधागड तालुका शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने सुधागड तालुका चिटणीस Atish Sagale यांनी माजी जिल्हा परिषद सदस्य तथा शेकापचे नेते Suresh khaire यांच्या प्रमुख उपस्थितीत पाली सुधागड तहसीलदार उत्तम कुंभार यांना दिले. यावेळी सुधागड तालुका खरेदी विक्री संघ चेअरमन किसन उमटे, नरेश बैकर, दिनकर काटकर, किशोर डोके, लक्ष्मण शिंदे, सुहास जंगम, गणेश दंत, मंगेश दंत, निलेश दंत, गणेश जाधव, संतोष धाटावकर, सुधीर साखरले आदींसह सुधागड तालुक्यातील शेतकरी वर्ग तसेच सुधागड तालुका शेतकरी कामगार पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
सुधागड तालुक्यामध्ये अवकाळी पावसामुळे झालेल्या शेतकऱ्यांचं अतोनात असं नुकसान झालेलं आहे. आणि खरं जर आपण पाहिलं तर सुधागड तालुक्यातला शेतकरी हा पूर्णपणे भात शेती या शेतीच्यावर अवलंबून आहे आणि उभं पीक या अवकाळी पावसामुळे त्याचं नुकसान झालं, आर्थिक नुकसान झालेलं आहे आणि पुढील त्याचं उदरनिर्वाहाचं एकमेव साधन म्हणजे शेती आहे. असं असताना त्या ठिकाणी हे पीक त्यांचं अवकाळी पावसामुळे गेल्यामुळे त्यांना या ठिकाणी तातडीनं शासकीय यंत्रणेमार्फत पंचनामे व्हावे आणि त्याचबरोबर पंचनामे झाल्यानंतर शा-, शेतकऱ्यांना या ठिकाणी आर्थिक मदत मिळावी याकरता आम्ही आज पाली तहसीलदार साहेब यांना या ठिकाणी भेटलो. त्यांच्याकडे आम्ही या नुकसान या संदर्भातलं शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं या ठिकाणी सविस्तर असं निवेदन दिलेलं आहे आणि तातडीनं हे पंचनामे होऊन सरसकट त्या ठिकाणी नुकसान भरपाई मिळावी अशा प्रकारची मागणी आम्ही केलेली आहे.